नमस्कार मित्रांनो, मारुती सुझुकी इर्टिगा आहे, smart hybrid, H S V S engine, दोन हजार सतराचं मॉडेल आहे मित्रांनो. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. एम एच बारा, पुणे पासिंगमध्ये आपण पाहू शकता. एकदम सुपर टाईट कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो, आपण पाहू शकता. एकदम क्लीन कंडिशन. टायर कंडिशन आपण पाहू शकता. चारही टायर गाडीमध्ये न्यू ब्रँड दिलेले आहेत, तसंच अलॉय व्हील दिलेले आहेत. इंटेरियर कंडिशन आपण पाहू शकता. गाडीमध्ये leather seat cover, steering control, airbag, touch screen tape, तसेच push button start, power window, power steering मिळून जाईल. बॅक साईड आपण पाहू शकता. दोन हजार सतरा, second owner, H S V S engine, Z D I plus, top end model. गाडीचं किलोमीटर झालेलं मित्रांनो त्रेपन्न हजार. गाडीची किंमत आपण सांगतोय साडेनऊ लाख रुपये, त्यामध्ये निगोशिएबल करून दिले जातील. लोकेशन इंडिया मोटर्स बारामती. लोन सुविधा उपलब्ध आहे, तसेच एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे.